अनामी रॉय यांचं राजकीय कनेक्शन सगळ्यांना माहिती असेल. ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी ते गुगल करून बघावं, त्यांना लक्षात येईल की अनामी रॉय हे मुंबई पोलीस प्रमुखपदी असताना कोणाचं प्रतिनिधित्व करत होते. देशावर संकटाचे ढग दाटले होते आणि सतत कुठे ना कुठेतरी बॉम्बस्फोट होत होते. परंतु अशा परिस्थितीत सुद्धा एटीएस आणि मुंबई क्राईम ब्रांच यांच्यामध्ये समन्वय नव्हता. उलट यांच्यामध्ये चुरस होती, स्पर्धा होती. म्हणजे आरोपीला पकडायचं हे मुख्य उद्दिष्ट नव्हतं, आरोपीला कोण पकडणार ही बाब महत्त्वाची होती. म्हणजे या लोकांनी ती महत्त्वाची बनवली होती आणि त्याच्यामुळे या संघर्षामुळे, या स्पर्धेमुळे अनेकदा दहशतवादी त्यांना जे काही करायचं आहे ते करून जात आणि त्याचे भोग मुंबईकर जनतेच्या वाट्याला येत. अशा प्रकारची परिस्थिती वारंवार उद्भवत होती. पोलीस दलामध्ये अशा प्रकारची विचित्र परिस्थिती होती की एखादी दहशतवादी घटना जर घडली तर क्राईम ब्रांचचे अधिकारी त्याचा स्वतंत्रपणे तपास करायचे, ए टी एसचे अधिकारी स्वतंत्रपणे तपास करायचे. बरोबर, स्वतंत्रपणे तपास करायचे इथपर्यंत ठीक आहे, परंतु या दोन्ही शाखांमध्ये कोणत्याही प्रकारचा समन्वय नव्हता.